महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार आहे सहावा हप्ता, तो कधी व किती रुपयांनी मिळणार सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची काही योजना व काही माहिती जर सर्वात अगोदर पाहायची असेल तर तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करावे लागेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण आपण त्याच्यावर सर्वप्रथम अपडेट देत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला मिळणार आहे सहावा हप्ता, तोही पण आज उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये होतील जमा. हो, तुम्ही खरं ऐकत आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये आज उद्या तुमचे सर्व पैसे म्हणजेच एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता दीड हजार रुपयांनी नाही तर तुम्हाला एकवीसशे रुपयांनी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, ते पण येत्या एक दोन दिवसात. आता समजा कालच रिझल्ट लागला, सर महायुतीचे सरकार पुन्हा आले आहे, त्यामुळे तुम्हाला आता चिंता करायची विशेष येत नाही. आता तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ते जमा होणार सुरू होते, तेही रेग्युलरप्रमाणे तुमचे दर महिन्याला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर असे रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.